या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना नवरात्रोत्सव आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
मनेगावसह सोळा गाव पाणीपुरवठा योजनेची क्षमता वाढवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. आमदार राजाभाऊ वाजे यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर योजनेचे पुनर्जीवन करण्यासाठी शासनाने सुमारे वीस कोटी चौतीस लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांच्या कामाला मान्यता दिली असून या योजनेत नव्याने सहा गावे व चौवेचाळीस वाड्या वस्त्यांचा समावेश करण्यात आला असून त्यामुळे या योजनेतील एकूण गावांची संख्या बावीस इतकी झाली असल्याची माहिती आमदार वाजे यांनी पत्रकार परिषदेतून दिली. मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल कार्यक्रमाअंतर्गत मनेगाव व बावीस गावे सुधारित प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेसाठी गेल्या दोन वर्षांपासून शासनाकडे पाठपुरवठा करून राज्याचे पाणीपुरवठा मंत्री बबनराव किनीकर यांनी या प्रस्तावाला मान्यता देऊन टँकरमुक्त सिन्नरच्या संकल्पनेला चालना मिळाली असून तालुक्यातील मनेगाव व सोळा गावे प्रादेशिक योजना युती शासनाच्या गेल्या सत्ताकाळात मंजूर करण्यात आली होती. या योजनेचा संकल्पित कालावधी संपल्याने योजनेतून अपुरा पाणीपुरवठा होत होता. या आराखड्यात योजनेतून पूर्वी वगळलेली सात गावे व नव्याने तीन गावांचा समावेश करण्यात आला असल्याची माहिती यावेळी आमदार वाजे यांनी दिली.
बातली, गोंद हे गावं त्यांनी कॅन्सल केले, कारण ते राष्ट्रीय पेयजलमध्ये त्या स्कीम झाल्या असं त्यांचं म्हणणं.
ग्रामपंचायत ठराव दिले का आम्हाला या योजनेमध्ये तुम्ही हे करा आणि त्यांना काही थोडेफार पैसे दिले योजना तयार करायला त्यांच्या काळात.
परत मग मग मी काय नाही नाही आता त्यांची कामं झालेली आहेत, परंतु मी खास आग्रह केला की जरी हे झालं असेल तरी शेवटी त्यांना असा स्रोत परफेक्ट नाही आहे, शाश्वत स्रोत हा भोजापूरच आहे, म्हणून यांची त्याच्यात समावेश असावा.
हो ना. मग
वडाण्याच्या उद्भवात देवपूर नव्हतंच, पण तेव्हाच्या उद्भवात नव्हतंच ना देवपूर.
हम्म, हम्म. तेव्हा त्याच्यात नाही सुधारित त्याच्यामध्ये तिकडनं शक्य नाही का मग देवपूरला पाणी देणं?
हा नाही नाही, पहा विषय विषय काय माहिती आहे का, तो जो टँक डिझाईन झाला तो तेवढ्या गावांसाठी झालेला आहे.
हां. हम्म, हम्म. बरोबर.
आता जर त्याला तुम्ही देवपूर संपून जाईल ना, जून महिन्यात संपायच्या ऐवजी मे महिन्यात संपायचं.
हां, बरोबर.
आता पांगरीच्या लोकांची सुद्धा तीच अपेक्षा आहे का त्या टँकमधून आम्हाला पाणी मिळावं, परंतु ते जर पाणी पांगरीला दिलं तर जे पाणी ते डिझाईन त्या एवढ्या त्या ज्या गावांसाठी आहे मग त्यांना पाणी पुरणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
ज्यावेळी शेवट टँकर्स लावायला लागेल त्यांना सुद्धा, त्याच्यामुळं मग हे याच्यात बसवलं.
सात भाग केले ते
हा, आणि महत्वाचं म्हणजे पूर्वी कसं होतं,
अगोदर कशी ना आता कशी, आता पण आपण माहिती.
नाही पूर्वी नाही, पूर्वी कसं होतं की एक गाव, त्याच्यानंतर त्याला जोडून पुढचं गाव, मग पुढचं ते गावाची टाकी भरली का पुढचं गाव, म्हणजे समजा दुसरं गाव भरल्यावर दातली, दातली झाल्यावर मग
पांगरीपर्यंत शेवट पाणी जात नव्हतं तोपर्यंत.
असं पांगरी जात नव्हतं. ही करताना खास मी त्यांना असं सांगितलं की असं नकोय, परत एखाद्या गावाने पाणी नाही, पैसे नाही भरले तर सगळं बंद व्हायचं. मग आता काय केलं की दोन दोन गावं, तीन तीन गावं जे असे सलग आहेत त्यांच्यासाठी तिथून सेपरेट पाईपलाईन, आणि त्यांनी ते मेंटेनन्स त्यांच्या त्यांच्या लाईनचं करायचं, याच्या फिल्ट्रेशन प्लॅनच्या पासून असे सात झोन झाले त्याचे, म्हणजे
आणि सात झोन झाले.
म्हणजे सात थेट पाईपलाईन राहणार मग सात याच्यावर हे तेवीस गावं राहणार.
थेट सात थेट सात याच्यावर हे बावीस गाव.
आणि एका याच्यावर तेवीस गावं.
हां, पूर्वी याच्या एक.
यावेळी कुंदेवाडी गावाचा समावेश व्हावा यासाठी नामकर्ण आवारे यांनी प्रयत्न केले असून त्यांच्या प्रयत्नांना यश आल्याने त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शीतल सांगळे यांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीने करण्याचा निर्धार व्यक्त केला. मात्र जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे उपस्थित नसल्याने त्यांच्या वतीने त्यांचे पती युवा नेते उदय सांगळे यांचा सत्कार करून आभार मानण्यात आले.
आणि नवीन आता ती बावीस गावांनी सा चौवेचाळीस वाड्यांची झालेली जी पाणी योजना आहे ती वीस कोटी शहात्तर लाखाची, ती मी कारण त्या या सर्व प्रक्रियेमध्ये दोन वर्षापासून आहे दोघांच्या बरोबर, ती धावपळ करून आणि ही योजना मंजूर केली. या सर्व बावीस गावांच्या एक प्रातिनिधिक स्वरूपात आमची कुंदेवाडीकरांची जवळ असल्यामुळे आपण कुंदेवाडीच्या वतीने आमदार साहेब आणि नामदार साहेब नाही, परंतु आता झेरॉक्स नामदार आहे, त्यांचा सत्कार आपण करूया.